छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या महाराष्ट्र राज्याचा इतिहास खूप जुना आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिश राजवटीकडून स्वातंत्र्य मिळाल्यावर मुंबई राज्याची स्थापना झाली, ज्यामध्ये आत्ताच्या महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक या राज्यांचा समावेश आहे. एकोणीसशे छप्पन्न रोजी राज्य पुनर्रचना कायदा संमत झाला आणि भाषेच्या आधारे राज्य निर्मितीचा मार्ग मोकळा झाला. या कायद्यानुसार मुंबई राज्याची महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमध्ये विभागणी झाली. एकोणीसशे छप्पन्नमध्ये या विभागणीच्या वेळी राज्यात तणावाचे वातावरण होते, कारण आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले होते. त्यामुळे मराठी माणसांमध्ये असंतोष होता आणि वेगवेगळे मोर्चे याच्या निषेधार्थ निघत होते. हा मोर्चा उधळून लावण्यासाठी मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी जमावावर गोळीबाराचे आदेश दिले. या गोळीबारामध्ये एकशे सहा आंदोलक हुतात्मा झाले. या हुतात्म्यांच्या बलिदानामुळे आणि मराठी माणसांच्या आंदोलनामुळे एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. त्या दिवसापासून एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. श्री यशवंतराव चव्हाण यांना महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.